निष्पत्ती काय, हे सगळं कशासाठी करायचं किंवा हे केल्यानंतर मुलांमध्ये अपेक्षित बदल काय आपण अपेक्षा करतोय की मुलांनी भाज्या ओळखता आल्या पाहिजेत, मुलांना भाज्यांचे रंग समजले पाहिजे. नंतर सगळीकडे अशी एक तक्रार असते की ना आमचा मुलगा ना फक्त बटाट्याचीच भाजी खातो, बाकी कुठलीच भाजी खात नाही. तर सर्व भाज्या आपल्या शरीराला उपयोगी आहेत, त्यामुळे सगळ्या भाज्या आपण खाल्ल्या पाहिजे, बरोबर आहे. आता 2-3 प्रकारे तुम्ही हा पाठ किंवा हे घेऊ शकता. त्याच्यासाठी हे सगळे कटआउट्स केलेले आहेत मी तयार. गुगलवर जाऊन तुम्ही त्याची इमेज शोधू शकता आणि हा A4 साईजमध्ये नाही, A3 साईजचा पेपर घेऊन त्याच्यावर ही काय करायचे, त्याचं प्रिंटआउट काढून घ्यायचं आणि त्याच्यानंतर त्याला मी लॅमिनेशन केलं आहे कारण त्याला दीर्घायुष्य लाभावं म्हणून, नाहीतर गरज नाही. आता तुम्हाला अजून दुसरा पर्याय सांगते, ह्याच्याही पेक्षा स्वस्त करायचं तर मी मुद्दामून काही भाज्या ओरिजिनल आणलेत दाखवायला, की त्या भाज्या पण अशा मांडून तुम्ही मुलांना भाज्यांची ओळख करून देऊ शकता आणि लगेच तो घटक अधिक बिंबावा मनावर. म्हणून ना मी तुम्हाला एक 4 का 5 ओळींची एक पटकन इंग्रजी कविता शिकवते, सोपी आहे पण आता बघा ह्याच्यामध्ये ना प्रत्येक मुलाला तुम्ही विचारू शकता, या भाजीचं नाव काय आहे? ग्रीन पीस, वाटाणा. हे कॅरट, गाजर. त्यांच्याशी गप्पा मारू शकता. सशाला गाजर खूप आवडतं आणि गाजर खाल्ल्यामुळे काय होतं माहितीये, आपल्याला लवकर चष्मा नाही लागत, आपले डोळे, आपली दृष्टी चांगली होते. हा, टोमॅटो, कॅप्सिकम म्हणजे भोपळी मिरची, कॉलीफ्लॉवर, पोटॅटो, पंपकिन, त्यात म्हातारी बसली होती ना गोष्टीतली म्हातारी, ब्रिंजल, बैंगन आणि ब्रॉकली. सगळ्या भाज्या म्हणजे आता या 10 भाज्या मी समोर ठेवल्या. आता तुम्ही त्यांना लगेच कविता शिकवायची. आणि आपल्या, मी काल तुम्हाला सांगितलं, बॉडी लँग्वेज सुद्धा आपली काय हवी, पॉवरफुल, की ज्याच्यातनं त्यांना 80% अर्थ समजतो. बघा, vegetable vegetable we have seen.
Vegetable, vegetable we have seen.
परत, vegetable vegetable we have seen.
Vegetable, vegetable we have seen.
Some are red and some are green.
Some are red and some are Green.
Vegetable, vegetable make us strong.
Vegetable, vegetable make us strong.
Some are round and some are long.
Some are round and some are long.
Vegetable, vegetable green and fresh.
Vegetable, vegetable green and fresh.
They can be eaten green, they can be eaten plain or dress.
They can be eaten plain or dressed.
आता ह्याच्यामध्ये सांगते. आता हे तुम्ही अशा पद्धतीने एकदा घेतल्यानंतर ते जे लॉंग आणि हे आहे ना, आता तुम्ही टेबलावर दुसऱ्या पद्धतीने अशा भाज्या मांडू शकता. आणि हे बघा, हे लॉंगच्या वेळेला ड्रमस्टिक, रेडच्या वेळेला टोमॅटो, पोटॅटो राऊंड आणि मुद्दामून राऊंडला कॅबेज आणलेला आहे आणि इकडे ओनियन. आता मी इथे तुम्हाला नमुना खातर दोन, पण तुम्हाला जर का हा अजून आदर्श पाठ म्हणून बघायचा असेल तर यूट्यूबला माझं मीनल दीक्षित जॉयफुल एज्युकेशन असं माझं चॅनल आहे आणि त्याच्यावर या भाज्यांचा काय आहे मी व्हिडिओ विद्यार्थ्यांना बरोबर घेऊन टाकलेला आहे. म्हणजे विद्यार्थी आणि शिक्षक कसं संवाद असणं गरजेचं आहे हे त्याच्यामध्ये मी सांगितलेलं आहे. तेव्हा एकदा परत कविता म्हणायची आणि जेव्हा हे करतात की रेड अँड ग्रीन, मग इथे आता कॅप्सिकम पटकन नाही, पण तरी काल मी विचारलं शिक्षकांना की शाळेच्या जवळपास राहणारं कोण आहे की जो सहज या भाज्या मला आणून देऊ शकेल, नाहीतर मग हे आपल्याकडे आहे. आणि या भाज्यानंतर तुम्ही भिंती बोलक्या करू शकता. वर्गाच्या भिंती बोलल्या पाहिजे. याचा अर्थ काय, त्याच्यावर जर का हे वरती एक व्हेजिटेबल हे एक मोठं तुम्ही शीर्षक लावलं की त्याच्या खाली हे सगळं लावायचं थंबपिनाने आणि त्याच्या खाली त्याची नावं पण लिहायची, नावाची चिठ्ठी लिहायची. रोज रोज ते बघितलं गेल्यामुळे मुलांना काय होणार आहे, ते त्यांच्या नक्की मिळणार आहे. मग रंग समजतील, नाव समजेल आणि मग त्याच्या पुढची पायरी प्रत्येक भाजीबद्दल दोन दोन वाक्य सांग. हां, अशा पद्धतीने तुम्ही व्हेजिटेबल घेऊ शकता. परत एकदा कविता म्हणणार आहात. Vegetable, vegetable we have seen.
Vegetable, vegetable we have seen.
Some are red and some are green.
Some are red and some are green.
Vegetable, vegetable make us strong.
Vegetable, vegetable make us strong.
Some are round and some are long.
Some are round and some are long.
Vegetable, vegetable green and fresh.
Vegetable, vegetable green and fresh.
They can be eaten plain Or dress.
They can be eaten plain or dressed.
आता Plain or dress ही जी शेवटची ओळ आहे ना, त्याच्यासाठी आता इथे बघा, आपण कांदा कच्चा खातो, टॅमॅटो कच्चा खाऊ शकतो, काकडी कच्ची खाऊ शकतो, बीट कच्चं खाऊ शकतो, पण आपल्याला बटाट्याची भजी करायची आहे. तर आपण हा काय करणार आहोत? बटाट्याचं साल काढणार, पातळ त्याचे काप करणार आणि त्याला ड्रेस चढवणार. They can be eaten plain or dress. याला ड्रेस चढवायची गरज आहे का? हे आपण डायरेक्ट कच्चं खाऊ शकतो, पण ह्याला मात्र ड्रेस चढवणं म्हणजे आपण काय करतो, चण्याच्या पिठामध्ये ते मस्त गोळवतो पीठ आणि मग ती फ्राय करतो. म्हणजे काहीतरी इथे दोन प्रक्रिया आपल्याला कराव्या लागतात. तेव्हा आणि हे एक एकदाच केल्यामुळे 5-5, 6-6 वर्ष तुम्ही नीट शैक्षणिक साहित्याचं हे काय महत्त्व की हे करताना खूप वेळ लागतो, आपली कल्पनाशक्ती पण लागते, पण एकदा तुम्ही वेळ दिला की नंतर डोळे मिटून 5 वर्ष तरी तुम्हाला बघण्याची गरज नाही, जर तुम्ही ते व्यवस्थित ठेवलं. आता या माझ्या भाज्या 3 वर्षाच्या झाल्या, तिसरं वर्ष.